रामकृष्ण हरी माऊली. तुम्ही जे या व्हिडिओमध्ये बैलजोडी बघत आहात ती बैलजोडी नेमकीच दिवे घाटातून येऊन माऊलीच्या पालखी विसाव्याच्या पाठीमागे तिथे थांबलेले आहे. आणि हे जे बघत आहे हे मानाची बैलजोडी आहे आणि या बैलजोडीला तुम्ही बघू शकता की ते घाटावरून आल्यानंतर त्यांची कशी काळजी घेतली जात आहे. ही जी बैलजोडी तुम्ही बघत आहात, जे मालक त्यांना चारा खाऊ घालत आहेत, ही रथाची मेन बैलजोडी होती, ज्यांनी दिवे घाटाचा पूर्ण प्रवास हा ह्या दोन बैलजोड्यांनी आणि अजून सात बैलजोड्यांनी मिळून ओढला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.
बारी आला पण काय लांबून काढायला लागेल. माझा एक काढ आता नाही फक्त तोंडात काढता ठेव.
मला घाल.